नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 मार्च, वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आली आहेत होळी. होळी हा जो सण आहे तर हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी होळीचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी ही साजरी करत असतो. होळी दहनाच्या वेळी आपल्यामधील असणाऱ्या वाईट गोष्टी, आपल्या घरातील असणाऱ्या वाईट गोष्टी, नकारात्मकता या आपण होळीमध्ये दहन करत असतो आणि यानंतर होलिका देवीला, अग्निदेवाला प्रार्थना करून आपल्या जीवनात सर्व चांगल्या गोष्टी घडाव्या, घरात सुख शांती समृद्धी नांदावी, वर्षभर आपल्याला कशाचीही काहीही कमी पडू नये अशी आपण प्रार्थना करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू उतरून होळीमध्ये दहन करायची आहे. जर तुम्ही उद्या मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांचे नजरदोष, मुलांच्या आयुष्यातल्या अडचणी, संकट, विघ्न, आजारपण हे संपूर्णपणे नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा होळी दहन केली जाते त्याचवेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही हा अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने, वडिलांनी किंवा आजी आजोबांनी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो. ज्या आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तो वर्षभर आपल्या मुलांवरती कुठलेही वाईट संकट, अडचणी या येत नाही. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, काही लहान मुलं असतात ते खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात किंवा सतत आजारी पडत असतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा अचानक त्यांना काहीतरी होतं की ते काही वेळापूर्वी चांगलं जेवण वगैरे करत असतात, परंतु मध्येच ते अन्न सोडून देतात, जेवण सोडून देतात, जेवायला ते नाही म्हणतात. अशा वेळी आपण बघितलं असेल की आपण असं सुद्धा म्हणत असतो की मुलांना नजरदोष लागलेला आहे म्हणून मुलं जेवण करत नाही. हे अगदी खरं आहे. कधी कधी फक्त मुलांच्या तोंडाला चव नसणे किंवा मुलं आजारी असणे हेच कारण असतं, तर मुलांना कधी कधी नजर लागल्यावरती सुद्धा मुलं जेवण सोडत असतात.
आणि होळी जी आहे तर ही वर्षातून एकदाच येते आणि जर तुम्ही मुलांसाठी हा उपाय केला ना तर नक्कीच मुलांचे सगळे दोष हे दूर होतील. तसेच मोठेही मुलं असतात ते सुद्धा हट्टीपणा करतात किंवा एखादं त्यांना व्यसन लागतं, सांगितलेलं ऐकत नाही किंवा मुलांचा विवाह जुळत नाही किंवा नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला करण्यासाठी लागणार आहे थोडंसं खडे मीठ. खडे मीठच तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे, म्हणून तुम्ही आजच खडे मीठ आणून ठेवा किंवा उद्या तुम्ही आणलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, ज्या देठाच्या लाल मिरच्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला थोडीशी काळी मोहरी जी असते ना, जी आपण मसाल्यामध्ये फोडणी द्यायला वापरतो, तर ती थोडीशी काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहेत. त्याचबरोबर थोडेसे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. तसेच तुम्हाला थोडेसे काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, या सगळ्या वस्तू तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायच्या आणि उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, जर माझ्या मुलाला कुणाची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांना कुठले दोष लागले असेल ते नष्ट होऊ दे आणि माझ्या मुलाला उत्तम चांगलं आरोग्य लाभू दे असं म्हणायचं आणि या वस्तू मला 7 वेळा उतरवून घ्यायच्या. आता तुमच्या घरात 2 मुलं असेल तर मग 2 मुलांसाठी एकच वस्तू वापरायच्या का, तर नाही. एक प्लेट घ्या, एका मुलावरून तुम्ही उतारा केला की त्या प्लेटमध्ये त्या वस्तू टाकायच्या, पुन्हा दुसऱ्या मुलासाठी दुसऱ्या वस्तू घ्यायच्या, दुसऱ्या मुलावरून उतरवायच्या, पुन्हा त्याच प्लेटमध्ये टाकायच्या. आता मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर काय करायचं, आपल्या घरामध्ये मुलांचा फोटो असतोच, तर मुलांवरून तुम्हाला या वस्तू उतरवायच्या आणि त्या प्लेटमध्ये टाकायच्या. आणि यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला होळीपाशी जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूला बाजूला गल्लीत किंवा मंदिरासमोर जिथे कुठे holidahan असेल, होळी पेटत असेल तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ह्या अर्पण करायचे आहे. अर्पण करताना असं फेकायचं नाही, व्यवस्थित होळीमध्ये टाकायचं आहे. दोन्ही हात जोडून होलिका देवीला प्रार्थना करायची आहे. होलिका देवीला अग्निदेवाला सांगायचं आहे की हे माझ्या मुलांचे दोष आहेत, माझ्या मुलांमधले असे नकारात्मकता आहेत, तर ही या होळीमध्ये दहन होऊ दे, मुलांना उत्तम आरोग्य लाभू दे, उत्तम आयुष्य लाभू दे, मुलांची प्रगती होऊ दे, असं अगदी मनोभावेने तुम्हाला प्रार्थना करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय मुलांसाठी खूप प्रभावी असतो. यामुळे तुम्ही प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा एक उपाय तुम्ही नक्की करा. जर आईला मासिक धर्म असेल तर घरातली इतर व्यक्ती हा उपाय करू शकते. अगदी भाऊ आपल्या बहिणीसाठी करू शकतो, बहीण आपल्या भावासाठी करू शकते, आजी आपल्या नातवांसाठी करू शकते किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. सुतक असेल तर अर्थात तुम्ही होळीची पूजाही करणार नाही आणि उपायसुद्धा तुम्हाला करायचा नाही. कोणतेही उपाय तुम्हाला करायचे नाही, हाच उपाय नाही तर तुम्हाला जेवढे उपाय मी होळीच्या दिवशी करायला सांगितले ते कोणतेही उपाय सुतक असल्यावर तुम्हाला करता येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला तर मग मंडळी, भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.